बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण राहणार आहे. या ऐतिहासिक दिवसाला कुठेही गालबोट लागू नये यासाठी कुरुंदवाड शहरातील सर्व दारू दुकानं व मांस विक्रीची दुकानं बंद ठेवून हा दिवस राष्ट्रीय सणाप्रमाणे साजरा व्हावा अशी मागणी माऊली महिला संस्थेच्या वतीनं पत्राद्वारे केली आहे. अयोध्या मंदिरात रामललाच्या प्रतिष्ठापनेनं संपूर्ण भारत देशवासियांचं स्वप्न साकार होत आहे. त्या अनुषंगानं बावीस जानेवारी रोजी दिवाळीप्रमाणे मंगल व पवित्र वातावरणात आनंदोत्सव देशभर साजरा होतोय. या दिनी कुरुंदवाड शहरातील दारू व मांस विक्री दुकानं बंद ठेवण्याची विनंती पोलीस ठाणे तसेच पालिकेला केली असल्याची माहिती माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यश्री अडसूळ यांनी दिली. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा सौ वैशाली कुरणे, सचिव सौ सुजाता जाधव, संचालिका कुमारी रुपाली कानडे, सौ शीतल महाडिक, सौ दीपा सावंत, सौ अनुजा साळुंखे, सौ पूजा कारंजकर, सौ आरती अडसूळ, सौ वैशाली गायकवाड, निमंत्रक सौ मंदा देशपांडे, कुमारी दीपाली कानडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.